सगळ्या नद्या आपल्या भूमीमध्ये असल्या पाहिजेत, इतका व्यापक दृष्टिकोन आमच्या शिवाजीराजांचा होता. मग मला सांगा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा एका भोसले घराण्यामध्ये जन्माला आलेल्या एका कर्तृत्वान राजाचा राज्याभिषेक होता का? नाही. हा राज्याभिषेक कुणाचा होता की 500 वर्ष या भूमीमध्ये एकाही हिंदू राजावर राज्याभिषेक झालेला नव्हता. त्या भूमीमध्ये रायगडावर 32 मण सुवर्ण सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत होता. हा हिंदुत्वाचा राज्याभिषेक होता. हे भारताचं आमचं प्राचीन वैभव जे लुप्त व्हायला चाललं होतं, जे पुन्हा एकदा बाबा उजाळून वर येऊ शकतं, याच्या पुराव्याचा राज्याभिषेक होता. इथला हिंदू फक्त नोकरी करतो, तो राज्य करू शकत नाही, ही धारणा समाजामध्ये पसरलेली होती. त्या धारणेला जमिनीत गाडणाऱ्या विचारांचा राज्याभिषेक होता. समजून घेतलं पाहिजे किती महत्वाची घटना आहे. आणि हा राज्याभिषेक आपल्याला काही लोकांना असंही वाटू शकतं की महाराज महत्वाकांक्षी होते, त्यांना राजा व्हायचं होतं म्हणून त्यांनी राज्याभिषेक करून घेतला. नाही. गागाभट्ट ज्या वेळेला त्यांना काशीमध्ये ज्या वेळेला कळलं की अशा पद्धतीचा एक थोर कर्तृत्वान व्यक्ती रायगडावर आहे, त्याला भेटण्यासाठी गागाभट्ट रायगडावर आले आणि ते म्हणले, काय तुमच्या डोक्यावर छत्र नाही, चामर नाही, मी तुमचा राज्याभिषेक करतो. महाराज तयार नव्हते. पण त्यावेळची परिस्थिती आणि सगळं लक्षात घेता महाराजांनी राज्याभिषेक करून घेणं हे हिंदू समाजाचे आवश्यक होतं. कारण धारणा किती गुलामीची झाली होती सांगतो तुम्हाला. दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा, दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला कोणी पण असू दे, तो आमचा जगदीश्वर आहे असं म्हणण्याची पराभूत मानसिकता आमची झाली होती. आणि गंगेमध्ये स्नान करायचं, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि त्या दिल्लीच्या तख्तावर बसलेल्या मुघलाला मुजरा घालायचं, इतकी नीच मानसिकता आमची तयार झाली होती. त्या मानसिकतेला छेद देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज आणि केलं. कसं सोपं होतं? आपल्या आजूबाजूला असणाऱ्या 10-10 शत्रूशी झुंजावं लागलं महाराजांना. बाह्य शत्रू सोडा, अंतर्गत शत्रूंशी झुंजावं लागलं. कुटुंबातल्या किती जणांनी तरी विरोध केला, जातीतल्या किती जणांनी तरी विरोध केला, प्रदेशातल्या किती जणांनी तरी विरोध केला, पण त्या सगळ्यांच्या विरोधाला त्या योग्य प्रत्युत्तर देऊन किंवा योग्य कृतीने महाराजांनी त्यांचं जे साध्य आहे ते करून दाखवलं. पण ही लढाई इतकी सोपी नव्हती. आणि म्हणून ज्यावेळेला अवघं 50 वर्षाचं आयुष्य महाराजांना लाभलं, परंतु त्यांच्या अंतःकरणामध्ये असणारी राष्ट्रभक्ती, हिंदुत्वनिष्ठा आणि त्यांच्या सहकार्याने दिलेली त्यांना मोलाची साथ. परमेश्वरांनी जी नैसर्गिक बुद्धिमत्ता दिली होती त्या बुद्धिमत्तेचा प्रत्येक संकट प्रसंगी कसा उपयोग करावा ह्याचं एक अत्यंत ज्याला म्हणूया आपण सखोल जाण असणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून आज गावागावात शिवरायांचे पुतळे आहेत, घराघरात शिवचरित्र आहे. शिवचरित्रावर इतकी संपदा, ग्रंथसंपदा निर्माण झाली त्याची आपण मोजदादच करू शकत नाही. जगाच्या अनेक विद्यापीठांमध्ये जिथं सैनिकी प्रशिक्षण दिलं जातं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती शिकवली जाते. त्याशिवाय कुठल्याही देशाचा परिपूर्ण सैनिक निर्माणच होऊ शकत नाही. अनेक विद्यापीठामध्ये प्रतापगडचं युद्ध शिकवलं जातं. तुम्हाला मला काय शिकवलं जातं? अफजल खानाचा कोतळा काढला एवढं शिकवलं. तुमची माझी आता जबाबदारी आहे, पुढच्या पिढीला एवढंच नाही शिकवायचं आपल्याला. काढला की तो पराक्रम आहे, त्यात काय दुमत असण्याचं कारण नाही. पण मला काय म्हणायचं आहे, अफजल खानाचा कोतळा काढला एवढंच सांगू नका. अफजल खानाचा कोतळा काढण्यासाठी महाराजांनी त्यांची सगळी बुद्धिमत्ता पणाला लावून, हा कारण बलाढ्य शत्रू आहे हो तो, काय साधा साधा सुद्धा शत्रू नाही, आणि तसा खूप प्रसिद्ध आहे तो, नाही का? कपटी म्हणून खूप प्रसिद्ध आहे, शूर तर होताच, काय वादच नाही, विश्वासघातकी आहे, भरपूर दाखले होते ना. शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूंना संभाजीराजांना कपटानी याच अफजल खानाने मारलं होतं. शहाजीराजांना विजापूरमध्ये साखळदंड घालणारा हाच होता अफजल खान. आणि मग ज्या वेळेला तो सांगतोय शिवाजीराजाने की मला वाईमध्ये भेटायले, महाराज नाटक करत आहे, मी नाही येऊ शकत, मी घाबरलोय, तुम्ही मला वडिलांचा मन आहे, तुम्ही या इकडं. करत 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 त्याला त्या जावळीच्या घनदाट जंगलामध्ये बोलवलं. शिवाजी महाराजांना माहीत होतं हा सह्याद्री, इथलं जंगल, इथली जी सगळी भूसंपदा ही महाराष्ट्राची खरी ताकद आहे. महाराजांनी जो गनिमी कावा नावाचं नवीन एक युद्धतंत्र विकसित केलं, लक्षात घ्या, आपल्यापेक्षा कितीतरी पटीने ताकदवान असलेल्या शत्रूला दरवेळेला महाराज वेगळं तंत्र वापरून परास्त करत होते. पराभव खूप कमी वेळा झालाय महाराजांचा. ज्या ज्या मोहिमा महाराजांनी केल्या त्याच्यामध्ये यशच मिळालंय महाराजांना. हे काय अद्वितीय आहे हो. असं तुम्हाला जगाच्या पटीवर कुठल्या ह्याच्या बघायला मिळणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, असे तुम्ही राजे खूप होऊन गेले, पण असा राजा की जो स्वतः आपल्या सैन्यासोबत स्वतः अग्रभागी राहून स्वतः लढाई करतो, स्वतः आजच्या भाषेत सांगितलं तर रिस्क घेतो, तुम्ही शोधून दाखवा, खूप कमी राजे तुम्हाला सांगतो. म्हणजे राजांचं वेगळेपण होतं. म्हणजे आपण हस्तिदंती मनोऱ्यामध्ये टोप्या विणत बसायचा आणि सैन्याला लढायला पाठवायचा, असला उद्योग महाराजांनी कधी केला नाही. महाराज स्वतः ह्याचा संग्राम बघा आपला बाजीप्रभू ज्या रणसंग्रामामध्ये धारातीर्थी पडले त्या संग्रामामध्ये स्वतः महाराज आहेत. कित्येक रणसंग्रामामध्ये स्वतः महाराज आहेत. हे अचंबित करणार आहे, अद्वितीय आहे. त्यामुळे स्वतः राजे असल्यामुळं लक्षात घ्या, परकीय शत्रूचे जे सगळे सैनिक होते ते पगारी सैनिक होते आणि शिवाजी महाराजांचे सैनिक होते ते ध्येयवादी सैनिक होते. आम्ही नेहमी काय म्हणतो की संघाचं काम जे आहे, संघाचं काम हे शिवाजी महाराजांचं अलीकडच्या काळातलं काम आहे. आपण करतोय संघाचं काम. का म्हणतो असं? लक्षात घ्या, संघाच्या कुठल्याही स्वयंसेवकाला पगार दिला जातो का? पगार घेऊन काम करतो? पगार घेऊन काम करणार नाही तेवढ्यापेक्षा जास्त चांगलं काम आमचं संघाचं स्वयंसेवक करतो. याचं कारण आहे शिवछत्रपतींची प्रेरणा. कारण शिवाजी महाराजांचे जे सगळे मावळे होते ते मावळे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य बहुजन शेतकरी कुटुंबातले, म्हणजे जेव्हा शेती करायची तेव्हा शेती करायची, म्हणजे त्यांना नांगरी चालवता येत होता आणि तलवारी चालवता येत होता. येते का लक्षात बघा. मुघलांचं सैनिक तसं नव्हतं, ते 12 महिने सैनिक, पगारी सैनिक, जेवढं सांगेल तेवढं ते करणार. आपलं सैनिक तसं नव्हतं, शेतीची कामं पण करायची, महाराज देतील त्या जबाबदाऱ्या पण निभवायच्या आणि स्वराज्यावर संकट आलं की हातात तलवार घेऊन उभं पण राहायचं. असे सैनिक महाराजांनी उभे केले. महाराजांना शककर्ते शिवराय म्हटलं जातं. महाराजांना शालिवाहनाची उपमा दिली जाते. का उपमा दिली जाते? शालिवाहनाने जसं मुर्दाड झालेल्या समाजातनं सैन्य निर्माण केलं, तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी मृतवत झालेल्या समाजातनं, हतबल झालेल्या समाजातनं, आता काही होऊ शकत नाही, आता इथं कोणी राजा होऊ शकत नाही, आता आयुष्यभर आम्ही हिरवा झेंडाच बघायचा आहे, गडावर फडकणार, आम्ही भगवा झेंडा आता कधी बघू शकत नाही. त्या समाजाला नवसंजीवन देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा आयुष्य संघर्ष केला. आणि हे करत असताना आपली जीवाभावाची माणसं गमावली हो, गमावली. विचार करा तुम्ही की ज्या वेळेला मुलाच्या लग्नाचा अवतान द्यायला आलेला तानाजी म्हणतो, महाराज आधी कोंढाण्याचं लग्न लावतो, पोराचं लग्न नंतर, आणि जातो तो परत येतच नाही. त्याच्या मृतदेहाचं दर्शन घेत असताना शिवाजी महाराजांना काय वाटलं असेल विचार करा. आणि तानाजी काय त्यांचा बालसवंगडी होता, बालगडी होता, खेळगडी होता, लहानपणी एकत्र खेळलेले आहेत. महाराज ज्या वेळेला त्या सुवर्ण सिंहासनाच्या पायऱ्या चढत असतील त्यांना प्रत्येक पायरीवर आपल्या एका जो मावळा या प्रवासामध्ये मधूनच त्यांना सोडून निघून गेला, त्या प्रत्येकाची अत्यंत प्रकर्षाने आठवण येत होती. आणि ही जाणीव महाराजांना होती की मी जरी त्या सुवर्ण सिंहासनावर बसलेलो असलो तरी मी कोण आहे? मी विश्वस्त आहे, मी ट्रस्टी आहे, मी राजा आहे, मान्य, ठीक, पण ही जी सगळी राज्याची संपत्ती आहे त्याचा अधिकार केवळ माझा नाही, त्याचा उपभोग घ्यायचा मला अधिकार नाही, ते सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी.
अवघ्या 50 वर्षामध्ये 350 किल्ल्यांचे अधिपती महाराज होतात. ज्या ज्या प्रदेशामध्ये परकीय सत्तानी ठाण मांडून बसलं होतं तिथं तिथं महाराज भगवा झेंडा फडकवतात. कुठल्याही राजाला असं वाटलं नाही आमची समुद्र सीमा ही सुरक्षित करावी, ती समुद्र सीमा महाराज सुरक्षित करतात, नौसेना निर्माण करतात, संस्कृत भाषेवर प्रेम करतात. मुद्रा त्यांची बघा, त्यावेळेला उर्दू, फारसी, अरबी शब्द इतके त्याचा भुजबुजाट झालेला होता, पण शिवाजी महाराजांची मुद्रा आहे प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववर्जिता शासुनो शिवसेशा मुद्रा भद्राय राजते, ही शिवाजी महाराजांची मुद्रा आहे. राज्याभिषेक झाल्यावर महाराज राज्याभिषेक शक सुरू करतात, त्यांची कालगणना वापरत नाहीत, परकीयांची कालगणना जे सगळे राजे वापरत होते महाराज.